लाईट डोळे काय दिसतात रे असे, म्हणजे अंधार येतो डोळ्यांवरती. <laughs>
रोजचा माणूस माहिती आहे ना.
माहिती आहे फक्त माणूस.
मग
मग मग असं पडले का? 50 झाल्याशिवाय नोटिफिकेशन पडणार नाही.
तिथून पुढे बोलायला सुरुवात करायचं.
48, 49 किंवा 50पर्यंत जोपर्यंत जात नाही तोपर्यंत नोटिफिकेशन पडत नाही. बराच अंदाज घेतला मी, आता पडन आता बघ थोड्या वेळात. नाही बघ, 48 कंप्लीट, 48 झाल्यावर लगेच पडली. नमस्कार यूट्यूब फॅमिली, राम राम सर्वांना. सर्वांचं मनापासून स्वागत आपल्या लाईव्हवरती. सर्वांना प्रथमतः जय शिवराय, जय शंभूराजे, श्री स्वामी समर्थ. सर्वांना या गप्पा मारायला लाईव्हवरती. <clears throat> झाली का जेवण वगैरे सर्वांची? सर्वांचं खूप खूप स्वागत आपल्या आजच्या लाईव्हवरती. अजिम दादा काय हो, केव्हापासून वाट बघायले. <laughs> धन्यवाद धन्यवाद अजिम दादा, धन्यवाद. लाईव्ह आपला 9 वाजून 5 मिनिटांनी, 9 वाजून 5 मिनिटानंतरच चालू होतो आपला. जेवला का नाही तुम्ही वहिनी? जेवला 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 दादा, जेवण वगैरे झालं आणि लाईव्हला लगेच लाईव्ह चालू केला. आज निवांत आहे, बिंदास्त बोला. लाईक केले, अरे वा, धन्यवाद धन्यवाद अजिम दादा. आज बिंदास्तच बोलायचं आहे तुमच्या संग. कालची तुमची स्टोरी सांगा आता आम्हाला. <laughs> कालची स्टोरी तुमची सक्सेस झाली का नाही ते सांगा आता आम्हाला लाईव्हच्या माध्यमातून. आणि जय दादा तुमचं सुद्धा स्वागत. खूप दिवसातनं जय दादा तुम्ही लाईव्हला आलात, कुठं गायब होता एवढा दिवस? लाईक डन म्हणतात ज्यांनी लाईक डन, अरे वा, धन्यवाद धन्यवाद, असंच प्रेम असू द्या. भाईजान <laughs> नमस्कार नमस्कार भाईजान. जय दादा नमस्कार. टिंगे भाऊ हाय, लाईक डन, धन्यवाद टिंगे भाऊ, धन्यवाद. तुझं सुद्धा स्वागत आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण वगैरे टिंगे भाऊ? जय दादा तुमचं झालं का जेवण? संगीताताई तुम्ही सुद्धा लाईव्हवरती हजेरी लावली त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार वहिनी, आपलं सॉरी नमस्कार संगीताताई. झालं का जेवण वगैरे तुमचं? वहिनी कुठे गायब आहे? वहिनी आहे की?
आहे आहे, वाचते कमेंट.
वहिनी आहे. आला का आवाज तुम्हाला?
<laughs>
संगीताताई लाईक डन, धन्यवाद धन्यवाद संगीताताई. जेवण वगैरे झालं का संगीताताई? आणि पाऊस वगैरे काय म्हणतोय मित्रांनो? पाऊस कुठे कुठे कोणाकोणाच्या इकडे पाऊस चालू आहे ते पण सांगा आपल्याला. भरपूर ठिकाणी, काही ठिकाणी पाऊस चालू आहे. टिंग्या भाऊ काय म्हणतोय? हो आत्ता, अच्छा आता कुठं आहे, घरी आहे का बाहेर आहे? अजिम दादा कालची लव्ह स्टोरी वहिनी आल्यावर सांगतो. अच्छा असं आहे काय?
आहे मी इथं आहे, मी इथंच आहे दादा, बोला.
बोला वहिनी आहे, वहिनी बघता ते त्यांच्या मोबाईलवर वहिनी लाईव्ह बघता ते आपल्या आज, आणि चॅटिंग पण त्यांच्या मोबाईलवर करता ते.
मी मेसेज वाचते मोबाईल मध्ये.
तुम्ही बोला.
जय दादा जेवण झालं. अच्छा, पाऊस वगैरे आहे का जय दादा तुमच्या इकडं? जेवण झालं का दादा? हो संगीताताई जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? आणि पाऊस वगैरे आहे का संगीताताई तुमच्या इकडं? नवले दादा नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराज, जय जय शिवराय, जय शंभूराज दादा. झालं का जेवण वगैरे नवले दादा? आणि पाऊस वगैरे काय म्हणते तुमच्याकडं? हो झालं जेवण म्हणतात संगीताताई. अच्छा धन्यवाद. पाऊस वगैरे काय म्हणते संगीता तुमच्याकडं? पाऊस कोणाकोणाच्या इकडे चालू आहे मित्रांनो? आता आमच्या इकडे थोडाफार येऊन गेला. <laughs> मयूर भाऊ सावंत काय म्हणते, गाव कोणतं तुमचं? <laughs> आमचं गाव पत्ता सांगा, सांगा एकदा पत्ता.
अमेरिका. मुक्काम पोस्ट यवतमाळ, तालुका ऑस्ट्रेलिया, जिल्हा युरोप.
यवतमाळचे, यवतमाळ. तुषार दादा हाय दादा, जेवण झालं का? हो दादा जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? तुमचं सुद्धा स्वागत लाईव्ह होते आपल्या. नवलं जेवण झालं दादा. पाऊस जोरदार चालू आहे. अच्छा जोरदार पाऊस चालू आहे तुमच्या इकडं. आमच्या इकडं थोडाफार येऊन गेला मागाशी. मयूर भाऊ काय म्हणतोय, आमच्या इकडं पूर आला आहे. अरे बापरे, एवढा पाऊस झाला आहे तुमच्या इकडं? <laughs> संगीताताई पाऊस चालू आहे इकडे. अच्छा हर्षू फॅमिली हा युट्यूब फॅमिली म्हणतात ते सर्वांना. मयूर भाऊ झालं का जेवण तुमचं? जय शिवराय दादा. एक मराठा लाख मराठा. जय शिवराय दादा, एक मराठा लाख मराठा. जेवण वगैरे झालं का तुषार भाऊ? सर्वांचं मनापासून स्वागत लाईव्हवरती आपल्या. लाईक केले मी, धन्यवाद हर्षू फॅमिली, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या. ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल अजून त्यांनी सर्वांनी लाईक करून घ्या. सर्वांचं स्वागत. मगाशी पाऊस येऊन गेला आमच्या इकडे, पण आता गरम व्हायला लागले परत. थोडाफारच झाला मगाशी पाऊस, पण जेवढा पाऊस झाला त्याच्या दुप्पट आता गरम होणार परत. हो दादा झालं जेवण म्हणतात ते. अच्छा तुषार भाऊ तुमच्या इकडे आहे का पाऊस? आणि लाईक करा सर्वांनी म्हणतात हर्षू फॅमिली. अजून कुठे कुठे पाऊस मित्रांनो? काय दाखवतं इथं? वन रँकिंग दाखवते डायरेक्ट. असंच काय दाखवते?
अमूल डेअरी मागे खूप पाऊस झाला आहे.
<laughs>
ग्रामपंचायतने सांगते की आहे तिथल्या सर्व गाड्या काढून घेणे.
सांगितलंय आई तिथल्या सर्व गाड्या काढून घेणे.
<laughs>
नक्कीच नक्कीच काढू. एवढा महापूर आलाय म्हणल्यावरती गाड्या काढायलाच लागतील तिथून आता.
तर गाड्या जायच्या वाहून.
हा नाही तर गाड्या जायच्या वाहून, गाड्या लागेल सापडायला आपल्याला डायरेक्ट खाली आळंदी पंढरपूरला जायला लागेल गाड्या बघायला नाही तर.
तर अजिम दादा काय म्हणतात ते?
मी आमच्या गावाकडूनच
मी आमच्या गावाकडून आजच श्राद्ध करायला आलो होतो आणि ती तिच्या पाहुण्यांचं घर ओपनिंगच्या कार्यक्रमाला आली होती. तिच्या घरातून आम्हाला आमंत्रण होते. आमच्या घरच्यांनी गेले परंतु मी गेलो नाही, त्यामुळे थोडं राग आला त्याला. अच्छा, मग का नाही गेले?
अच्छा, का नाही गेले?
एवढा आमंत्रण तुम्हाला दिलं होतं तर मग तुम्ही जायचं की. आमंत्रण तुम्हाला एवढं जायचं की तुम्ही उलट आवर्जून गेलं पाहिजे नव्हतं तुम्ही. उलट आमंत्रण नसतं दिलं तरी तुम्ही जायला पाहिजे नव्हतं बरंच. आणि मी आलो नाही म्हणून ती पण माझ्या आमंत्रण आले नाही. अच्छा, असा विषय झाला का?
<laughs> उलट झालं पण सगळंच काय.
हा ना, जायला पाहिजे नव्हतं की तुम्ही काय गेले नाही मग?
हा, जायचं होतं ना जिम दादा.
मग रोहित भाऊ सुपेकर नमस्कार. तुमचं लाईव्ह वरती पहिल्यांदा आगमन झाले त्याबद्दल धन्यवाद. झालं का जेवण वगैरे रोहित भाऊ? रोहित भाऊ आणि मयूर भाऊ मला वाटतं एकाच जागी बसलेले दिसतात मला तर असं वाटायला लागले आता,
इकडं.
कारण मयूर भाऊंचा मेसेज आला लगेच तुमचा मेसेज आता आलाय म्हणल्यावरती तुम्ही एकाच जागी बसलेले दिसतात. कुठं बसले तुम्ही आता सध्या?
एक सबस्क्रायबर वाढवला तुझा.
बाबा एक सबस्क्रायबर वाढवला तुझा.
<laughs>
धन्यवाद धन्यवाद मयूर भाऊ, धन्यवाद. <laughs> तुम्ही एकत्र बसलेले दिसतात मला वाटतं. कुठं बसले वहिनी? काय तुमच्या लोकांना कार्यक्रमाला जर दादा जर नसते तर तुम्ही काय करता?
तुमच्या लोकांच्या कार्यक्रमाला जर दादा बोलते मी दादाला.
बोलते ना मला.
यावा कार्यक्रमाला यावा. मला असं वाटतं की सगळ्यांच्या कार्यक्रमाला यावा आपल्या माणसाने.
रोहित भाऊ काय म्हणतोय? नमस्कार नमस्कार रोहित भाऊ नमस्कार. जय शिवराय तुम्हाला, जय शिवराय, जय शंभूराजे.
नवीन कोणी
रूमवर आहे का? अच्छा, रूमवरती आहे काय? जेवण वगैरे झालं का नाही मग अजून? आम्ही बसलोय घरी, गेलो होतो चाकणला. आम्ही बसलोय घरी, गेलो होतो चाकणला. अच्छा, आत्ता चाकणला, आत्ता एवढ्या रात्रीचं काय काम काढलं होतं चाकणला? कोणाच्या रोहित भाऊंच्या घरी बसले काय? बावड्याच्या घरी काय? जेवण वगैरे झाले का नाही अजून मग? का पार्सल वगैरे मागवले जेवायला? अशोक दादा राम राम दादा, राम राम अशोक दादा, स्वागत आहे तुमचं सुद्धा लाईव्हवरती. झालं का जेवण? गाडी बघायला गेलो होतो.
गाडी बघायला गेलो होतो.
अच्छा, कोणती गाडी? कोणती गाडी घ्यायचं प्लॅनिंग आहे आता सध्या? अशोक दादा झालं का जेवण तुमचं?
नवीन कोणी आला असेल त्यांनी आपल्या चॅनेलला सबस्क्रायबर करून घ्या सर्वांनी.
हो. आणि रोहन दादा काय म्हणतोय? लाईक डन दादा, धन्यवाद धन्यवाद रोहन भाऊ, धन्यवाद.
लाईक डन दादा.
तुझं सुद्धा स्वागत आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण? हो, जेवण वगैरे झालं रोहन दादा, तुझं झालं का जेवण? आणि तनुजाताई सुद्धा आलेले आहेत आपल्या. तनुजाताई काल कुठं का गायब होता तुम्ही दादा?
काल नव्हतं आला लाईव्हला.
Like number 7.
धन्यवाद धन्यवाद तनुजाताई.
धन्यवाद.
माझं जेवण झालं दादा, तुमचं झालं का? हो अशोक दादा, आमचं झालं जेवण. तनुजाताई तुमचं झालं का जेवण? मयूर बघा म्हणते प्रायव्हेट घरी वापरायला.
घरी वापरायला.
अच्छा, प्रायव्हेट घरी वापरायला. काय काय कोणती गाडी बघितली मग? स्विफ्ट बघितली का कोणती? स्विफ्ट बघायची तुम्हाला ना? रोहन दादा, वहिनी कुठे आहे? दिवस दिसत नाही.
आहे रोहन दादा, आहे मी मेसेज वाचते.
आहे आहे, दुसऱ्या मोबाईलवरनं त्यांचा मेसेज वाचतात ते.
<chuckles> हो.
त्यांच्या मेसेजवरून, त्यांच्या मोबाईलवरून चॅटिंग करतात ते.
मी मोबाईलवरनं चॅटिंग करते हे पहा.
हो. वहिनी कुठे आहे दिसत नाही. काय स्विफ्टच पाहिली.
स्विफ्टच पाहिली.
अच्छा, झालं का मग, पसंत झाली का नाही? म्हणजे गाडी आली महिने काय आपला अलिबागला. <laughs> आणि मग आजी मला काय म्हणते, दीदी मी तिच्या का कार्यक्रमाला गेलो असतो, परंतु कसं झालं, मी एकटा 200 किलोमीटर ड्रायव्हिंग केली होती, कारण माझं लायसन आहे आणि पप्पा गाडी चालवू शकत नाही, त्यांचं लायसन नाही, त्यामुळे गाडी चालवून वैताग आला.
का कार्यक्रमाला गेलो असतो परंतु झालं लायसन आहे आणि पप्पा त्यांचं लायसन नाही, त्यामुळे गाडी चालवून वैताग आला.
अच्छा, असं झालं काय?
हा, बरोबर आहे. म्हणजे सगळी सिच्युएशन बरोबर आहे असं म्हणायला हरकत नाही आता.
सिच्युएशन बरोबर आहे, सिच्युएशन बरोबर आहे, पण ती सिच्युएशन सुद्धा महत्वाची होती, जायला पाहिजे नव्हतं.
हा.
मयूर बाबा म्हणते हो झाली ना. काय काय गोवा त्या दिवशी ठरलं आपलं गोवा. अच्छा, गोव्याला जायचं आहे, अलिबागला नको का? कधी जायचं गोव्याला पण? आजी दादा, तिने जर मला समजून घेतलं असतं तर मी काय चूक केली काय दादा वहिनी?
घेतलं असतं तर मी काही चूक केली नाही.
तिने जर मला समजून घेतलं असतं तर मी काय चूक केली काय दादा वहिनी?
हो बरोबर आहे अजिम दादा, म्हणजे तुमचं पण बरोबर आहे, ते त्यांचं पण बरोबर आहे, पण तुम्ही जायला पाहिजे नव्हतं.
हो.
थोडं 5 मिनिटं का होईना, पण तुम्ही जायला पाहिजे नव्हतं.
आलोच, ये उरकून खाली यार. <laughs> आता आता लगेच. <laughs> अजून गाडी तर येऊ दे, आणली का? अजून गाडी नाही आणली ना?
ते एकच दाखवत.
कामिनीची की गाडी चली रमपम पम, कामिनीची गाडी चली रमपम पम.
रमपम. हो. <chuckles>
मस्त मस्त अजून दादा. अजून नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर कमेंट करा. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं असेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या. सर्वांचं सहर्ष स्वागत लाईव्हवरती आपल्या. सायकल भाड्याने मिळेल संपर्क वहिनी, रिक्षा भाड्याने मिळेल संपर्क दादा. <laughs> हो भेटेल, भेटून जाईन, भेटून जाईन.
हो. भेटेल भेटेल.
भाई भाई तू उरक फक्त, बाकी पाहू आम्ही. अच्छा असं आहे काय? अंजिम दादा, बैलगाडी भाड्याने मिळेल संपर्क वहिनी, रेल्वे भाड्याने मिळेल संपर्क दादा. हो नक्की नक्की मिळेल सगळं, तुम्हाला काय भाड्याने पाहिजे सगळं देऊ आपण.
हा
वाचते ना मेसेज.
गरम व्हायला लागलं रे परत लई. फॅन चालू कर ना थोडा. जेवण झालं का? हो जेवण झालं, आता जेवण करूनच बसलोय लाईव्हला. जेवण झाल्यानंतर लाईव्ह चालू करतो रोज मी.
मी उठू का आता?
तुमचं झालं का जेवण? मयूर भाऊ तुमचं झालं का जेवण? हा
मी अशीच उठू का?
नाही राव, ते कशाला उठते आता. अजून कोणी लाईव्हवरती नवीन असेल तर कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं सहर्ष स्वागत आपल्या लाईव्हवरती आजच्या. झालं बसलोय निवांत. अच्छा, म्हणजे ती काय म्हणते माझं पेटू दे परंतु माझं विझव.
काय
म्हणजे ती काय म्हणते माझं पेटू दे परंतु माझं विझव. काय विझव?
तुझं विजव असं म्हणायचं आहे.
हा काय कळालं नाही, मेसेजच कळाला नाही तुमचा.
काय कळलं नाही मेसेज.
<laughs> रोहित भाऊ धन्यवाद. रोहित भाऊ तुमचं झालं का जेवण? आणि लाईव्हला न चुकून कोणाचं लाईक करायचं राहून गेलं असेल तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा. हो ना, काय नाश्ता फुलवरून आलोय मी, नाहीतर मी गेलो असतो.
नाश्ता फुल करून आलो मी गेलो असतो.
अच्छा, नाश्ता फुल करून गेला नाही तर गेला. जाऊ दे, जेवायचं नव्हतं पण असं तर जायचं होतं ना, नुसतं जाण्याला महत्व होतं का नाही? तर मला वाटते लाईव्ह बंद करून चालू करावं परत, कारण माणसंच नाही आहे सध्या. लाईव्ह नोटिफिकेशन बरीच पडत नाही लोकांना, त्यामुळे आपण लाईव्ह बंद करून पुन्हा लगेच चालू करू. कुणी कुठे जाऊ नका. मला एक सांगा दादा, 200 KM तुम्ही एकटा ड्रायव्हिंग केले तर तुमचं काय हाल होतं? ते पण टू व्हीलर नाही. अरे बापरे, टू व्हीलर नाही ना. हो, भरपूर भरपूर हाल होतं. सर्वांनी लाईक फॉलो शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्की नक्की. धन्यवाद धन्यवाद मयूर भाऊ, धन्यवाद. असा सपोर्ट असू द्या आपल्या लाईव्हवरती. गुरव दादा, दाजी जेवण झालं नाही अजून. ताई कुठे आहे, भाची कुठे आहे ते सांगा. भाची हे काय झोपली माझ्या मागं, भाची झोपली. ताई पण आहेत, ताई त्यांच्या मोबाईलवरनं बघतात ते लाईव्ह. 10 नंबरला एक केलेला आहे मेसेज वाचा.
माझ्या मोबाईलवर चाललंय.
10 नंबरला एक काय केलेला आहे मेसेज वाचा म्हणतात ते.
हा बोल.
अच्छा, लाईक केले, धन्यवाद दादा, धन्यवाद गुरव दादा. अरे बापरे, गरम चालू आहे. मी फॅन चालू करू का? मलाच फॅन चालू करायला लागेल.
दिसली का भाची तुमची? भाची झोपली आज, लवकर झोपली ती. दुपारची झोपत नाही, त्यामुळे संध्याकाळची लवकर झोपती लगेच.
ती माझ्यासोबत 10 वेळा ये जा केली, परंतु माझ्या आमंत्रणाला आली नाही. <laughs> आता काय करावा?
आता तुम्ही गेले नाही, आता तुम्ही गेले नाही म्हटल्यावरती तो राग त्यांना.
तो राग त्यांना हा, आणि तुम्हाला राग ती आली नाही म्हणून तुम्हाला तो राग.
तुम्ही एक पाऊल मागं ठेवायला पाहिजे नव्हतं, कारण मुलीच्या बाबतीत एक पाऊल मागं ठेवायला लागतो आपल्याला. ही वस्तुस्थिती. आता हे मी सांगतोय. <laughs> मी काही मुद्दाम नाही केलं नाही, तुम्हाला माहीत आहे.
हम्म. हो हो, बरोबर आहे.
हो बरोबर आहे. ताई माझी कुठे आहे? काय ताई माझी कुठे आहे? ते ताईला फुलवा कुठे आहे?
फुलवा कुठे आहे?
कुठे आहे? नाही काय फुलवा?
फुलवा म्हणजे मी इथंच आहे, पण पुढचा मेसेज काय समजला नाही दादा.
हा पुढचं काय समजलं नाही.
जनार्दन दादा.
जनार्दन दादा, तिच्या घरचे सगळेजण येऊन जेवून गेले, परंतु ती आली नाही.
गुरु.
मग तुम्ही एक काम करायचं होतं ना, तुम्हाला उलट चान्स होता मस्त एका ताटामध्ये सगळं जेवण वाढवून तुम्ही स्वतः घेऊन जायचं होतं ताटामध्ये. मग वेगळीच सिच्युएशन निर्माण झाली असती मग एक चांगली.
<laughs>
<laughs>
लिमिटेड दादा.
लिमिटेड दादा, युगो लय असतो पोरींना. बरोबर आहे, बरोबर आहे. युगो तर लय असतो पोरींना लिमिटेड दादा. <laughs> हो असतं असतं, बरोबर आहे, बरोबर बोललात तुम्ही एकदम.
असं काय नसतं लिमिटेड दादा.
लय युगो असतो पोरींना. तिच्या आजीचं गाव हेच आणि माझ्या आजीचं गाव हेच. आम्ही दोघे पण आजीच्याच कार्यक्रमाला आलो होतो. अरे वा, मस्त योग जुळून आला होता मग आजीम दादा. पण तुम्ही योग जुळवला नाही, पण एक पाऊल मागं टाकायला पाहिजे नव्हतं तुम्ही, एक जुळून आला असता बरोबर. <clears throat> तर चला लाईव्ह बंद करतो मी आणि 2 मिनिटात लगेच चालू करतो मी. अरे लय बेकार, <laughs> लय बेकार. आजीम दादांचा विषय लय बेकार झाला आता, काय सांगायचं. आजीम दादांचं जुळता जुळता तुटलं म्हणता येणार आता असं. बरोबर आहे का आजीम दादा? तर लाईव्ह बंद करून मी पुन्हा चालू करतो मित्रांनो. कुणी कुठे जाऊ नका, पुन्हा लाईव्हला लगेच या. लाईव्हला आता भरपूर लोक कमी आहेत, आपण 2 मिनिटात लाईव्ह हा बंद करू आणि दुसरा लगेच चालू करू.
हो.
वहिनी काय ब्लॉक नका करू, नका मारू बरं, मजाकमध्ये <laughs> बोललो फक्त.
नाही नाही नाही, लिमिटेड दादा, नाही तसं काही नाही.
तसं काय नाहीये, मजाक मस्ती चालते आपल्या.
मी पण मजाकच बोलले ना.
हो, आपल्या चॅनलवरती मजाक मस्ती चालती.
हो, आपला कॉमेडी चॅनल आहे.
आपला चॅनलच कॉमेडी आहे, त्यामुळे आपल्या चॅनलवरती मजाक मस्ती मस्करी सगळी चालते.
लिमिटेड दादांचं नाव काय आहे? लिमिटेड दादा, तुमचं नाव सांगा.
दादा नाव सांगा तुमचं एकदा वहिनींना. वहिनींना नाव सांगा एकदा, वहिनीला नाव माहिती नाही.
नाही माहिती नाव मला. जय दादा कोणचं आहे? जय.
मयूर भाऊ घ्या मिटून म्हणतोय. <laughs> घ्या मिटून नाही तर देऊ पेटून. <laughs> घे.
ऋग्वेश, ओके ओके दादा.
ऋग्वेश.
ऋग्वेश दादा.
लय लय अवघड नाव आहे राव, लय अवघड नाव आहे.
ऋग्वेश, ऋग्वेश दादा.
ऋग्वेश दादा, ऋग्वेश बरोबर आहे का? ऋग्वेश उच्चार बरोबर येतोय का माझा?
ऋग्वेद.
ऋग्वेश ना, ऋग्वेश.
ऋग्वेद.
ऋद्वेश का, ऋद्वेश का ऋग्वेश?
रुद्र दादा म्हणू आम्ही तुम्हाला, चला.
रुद्र म्हणू का तुम्हाला दादा? रुद्र दादा.
रुद्र दादा. रुद्र म्हणतो हा.
लय नाव अवघड आहे तुमचं.
चला, एक लाईव्ह बंद करून चालू करूयात पुन्हा आपण.
लाईव्ह बंद करतो आणि 2 मिनिटात लगेच चालू करतो. कुणी कुठे जाऊ नका, 2 मिनिटात लगेच लाईव्हला या सर्वांनी, 2च मिनिटात. चालतंय चालतंय, ओके. रुद्र दादा ओके, तुम्हाला आजपासून रुद्र दादा म्हणणार आम्ही.
हो, ते लिमिटेड
लगेच या लाईव्हला, 2 मिनिटात लाईव्ह बंद करून लगेच चालू करतो मी.
लिमिटेड एडिशन म्हणायला.